आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भोर मतदारसंघातील महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची पहिली समन्वयक बैठक भोर तालुक्यातील शिवरे येथील हॉटेल रामकृष्ण येथे सोमवारी दिनांक सात ऑक्टोबर रोजी सकाळी पार पडली. विद्यमान आमदार संग्राम थोपटे यांच्या विरोधात महायुतीच्या सभेत पदाधिकाऱ्यांनी वज्रमूठ केली असून महायुतीचे वरिष्ठ पदाधिकारी तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे एकमताने जो उमेदवार देतील त्याच्या पाठीमागे राहून निवडणुकीच्या प्रचारात संघटित होण्याचा निर्धार भोर राजगड मुळशीतील पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. यावेळी एकोणीसशे नव्याण्णव सालची निवडणूक कशी झाली, काशीनाथराव खुटवड यांनी अनंतरावजी थोपटे यांचा पराभव कसा केला, त्यावेळेसची पार्श्वभूमी समजून सांगण्यात येऊन आगामी विधानसभेच्या दृष्टीने पुढील रणनीती आखण्यात आली. महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पार्टी, आरपीआय तसेच राष्ट्रीय समाज पक्ष या सर्व पक्षांच्या उपस्थित प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एकत्रित काम करण्याचे ध्येय ठरवल्यानंतर महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला असल्याचे पाहायला मिळाले. मेळाव्यात बोलताना माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रणजित शिवतरे म्हणाले की राज्याच्या विकासासाठी नातं बाजूला ठेवून महायुतीमध्ये सामील होण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतला. अजितदादांनी नात्यापेक्षा विकासाला महत्त्व दिले, त्यामुळेच आम्ही आज त्यांच्यासोबत आहोत. तसेच आगामी काळात आपण तीनही पक्ष मागील मतभेद, वाद विसरून एकदिलाने काम करूयात. विधानसभा निवडणुकीत आपण महायुतीची ताकद दाखवून देऊ. भोर विधानसभेत आपल्या विचारांचा उमेदवार निवडून देऊ, असे त्यांनी यावेळी सांगितले. यानंतर भारतीय जनता पार्टीचे भोर विधानसभा निवडणूक प्रमुख किरण दगडे पाटील म्हणाले की भोर विधानसभेत जवळपास चार लाख सतरा हजार मतदार आहेत. त्यामध्ये सतरा हजार नेते असून चार लाख जनता आहे. यंदाची विधानसभा निवडणूक ही भोर राजगड मुळशीतील जनतेने हाती घेतली असून तीनही तालुक्यांचे भविष्य घडवणारी ही निवडणूक आहे. त्यामुळे सर्वांनी जनतेला प्राधान्य देऊन आगामी काळात करणाऱ्या विकासाचे मॉडेल जनतेपुढे ठेवून निवडणुकीच्या प्रचारात एकदिलाने कार्य करण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. पुढे बोलताना माजी जिल्हा परिषद सदस्य विक्रम खुटवड म्हणाले की जुने हेवेदावे बाजूला ठेवून तीनही पक्षांनी महायुतीच्या विजयासाठी वज्रमूठ बांधण्यासाठीचा हा मेळावा आहे. केवळ खुर्ची बॅनरवरील फोटोसाठी भांडत बसू नका. आगामी सर्वच निवडणुकीत महायुतीची सत्ता आणण्यासाठी सर्वांनी एकदिलाने काम करावे, असे आवाहन करत या विधानसभा निवडणुकीत महायुतीला विक्रमी मतदान होणार असल्याचे भाकीत यावेळी त्यांनी व्यक्त केले. यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत बाठे बोलले की आपण सर्वजण एकोणीसशे नव्याण्णवला जसे एकवटलो होतो तसे दोन हजार चोवीसला म्हणजे आता एकवटलो पाहिजे. आपण सर्वांनी एकसंघाने मिळून काम करू व विरोधकांना आपली ताकद या माध्यमातून दाखवून देऊ.
तेव्हाच विजय निश्चित होईल. यानंतर पुढे पुणे जिल्हा शिवसेना संघटक कुलदीप कोंडे बोलले की, मागील दोन विधानसभेच्या निवडणुका लढून मी उपविजेता ठरलो आहे. एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तीला दोन वेळा ही संधी मिळाली आहे. मी माझे समाजकार्य अखंडितपणे सुरू ठेवले आहे. पक्षाने जर मला संधी दिली तर तुमच्या साथीने मी त्या संधीचे सोने करेल आणि माझ्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणालाही उमेदवारी मिळाली तरीही महायुती जो उमेदवार ठरवेल मी त्या व्यक्तीचे तितक्याच जोमाने काम करणार असल्याचे त्यांनी यावेळेस सांगितले. या मेळाव्याप्रसंगी भोर, राजगड, मुळशी तालुक्यातील महायुतीतील सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.